नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेसंदर्भात सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पीएम किसान योजनेमध्ये आता मोठा बदल झालेला आहे. कदाचित अर्ज बाद होऊ शकतात. नेमका कोणता नियम आलेला आहे, याचा लाभार्थ्यांवरती काही परिणाम होणार आहे, त्याचबरोबर पीएम किसान योजनेसाठी नवीन अर्ज करणाऱ्या अर्जदारांवरती काय परिणाम होणार आहे, याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेमध्ये झालेल्या बदलाविषयी माहिती जाणून घेत असताना महाराष्ट्र शासन म्हणजेच कृषी विभागाने एक अधिकृत प्रसिद्धीपत्रक जाहीर करून या ठिकाणी माहिती दिली आहे. यामध्ये असं म्हटलं आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पीएम किसान योजना ज्यावेळेस एखादा व्यक्ती स्वतः अर्ज करेल त्या अर्जाची कार्यपद्धती कशी असणार आहे, तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजेच पीएम किसान योजना नवीन सोय नोंदणी करणाऱ्या लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की सदर योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करताना खालीलप्रमाणे कागदपत्र अपलोड करणे अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर हे जे तुम्ही कागदपत्र अपलोड करणार आहेत या कागदपत्रांची साईज ही दोनशे के बीपेक्षा कमी असली पाहिजे, तरच अपलोड होणार किंवा तरच तुमचा फॉर्म अप्रूव्हल होणार, नाही तर तो रिजेक्टमध्ये जाणार. यामध्ये असं म्हटलं आहे की सर्वात महत्त्वाचा नियम या ठिकाणी सांगितलेला आहे की जर समजा तुम्ही नवीन लाभार्थी म्हणून अर्ज करत असाल, नवीन अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांसाठी नागरिकांसाठी या ठिकाणी अशी सूचना केली आहे की मागील तीन महिन्यात डिजिटल तलाठी सहीचा सातबारा असला पाहिजे. समजा तुम्हाला पीएम किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करत असताना तुम्ही जो सातबारा लावणार आहात, जोडणार आहात, तो तीन महिन्यापूर्वीचा पाहिजे, तो डिजिटल असावा किंवा त्यावरती तलाट्याचा सही शिक्का असला पाहिजे. त्याचबरोबर जमीन नोंदणीचा फेरफार लाभार्थ्यांचे नावे जमीन धारणा एक दोन दोन हजार एकोणावीस पूर्वीची असणे आवश्यक आहे. अपवाद वारस हक्काने झालेले जमीन हस्तांतर म्हणजे तुमची नोंद ही दोन हजार एकोणावीस पूर्वीच्या सातबाऱ्यावर असेल तरच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर वारस नोंद फेरफार मयत एक दोन दोन हजार एकोणावीस नंतर असल्यास त्याच्या नावावरून वारसाने जमीन घेतलेली आहे किंवा त्याच्या नावे जमीन आलेली असेल तर त्या संदर्भात फेरफार तुम्हाला जोडावा लागणार आहे. म्हणजेच काय, तर समजा तुम्ही दोन हजार एकोणावीस नंतर तुमच्या घरातील एखाद्या व मयत झालेल्या व्यक्तीच्या नावावरून तुमच्यावर हस्तांतर किंवा ट्रान्सफर होत असेल तर तुम्हाला त्या संदर्भात फेरफार जोडणे आवश्यक आहे. त्याचबरोबर पती, पत्नी व अठरा वर्षाखालील अपत्याचे आधार कार्ड सर्व एकाच पानावरती स्कॅन करायचे आहे. म्हणजे तुमच्या घरामधील जेवढेही मेंबर आहेत, जेवढेही लोक आहेत, म्हणजे पती असेल, पत्नी असेल किंवा जे अठरा वर्षाखालील जे मुलं आहेत या सर्वांचे आधार कार्ड एकाच पी डी एफमध्ये तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचे आहेत. वरील सर्व कागदपत्र ऑनलाईन पद्धतीने अपलोड केल्यानंतर त्याची पडताळणी होईल आणि त्यानंतरच तुम्हाला मान्यता मिळणार किंवा तुम्ही लाभार्थी म्हणून ठरू शकतात. यामध्ये लाभार्थी अपात्र मागे घेण्याची कार्यपद्धती कशी आहे या ठिकाणी असं सांगितलं आहे की अपात्र मागे घेण्यास विविध नमुन्याचा अर्ज, लाभार्थ्याचे पोर्टलवरील स्टेटस प्रिंट, आधार कार्ड, पती पत्नी अठरा वर्षाच्या आतील अपत्य, परिशिष्ट म्हणजे कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेले परिशिष्ट ब जो कागद आहे, जो अर्ज आहे त्यावरती त्यांचा सही शिक्का असल्या पाहिजे. त्याचबरोबर नवीन सातबारा आठ अ उतारा तो कसा पाहिजे तर डिजिटल पाहिजे. त्याचबरोबर त्याच्यावरती तलाठ्याची सहीसुद्धा पाहिजे. वरीलप्रमाणे जमीन नोंदणीचा फेरफार, वारस नोंदणीचा फेरफार इत्यादी सर्व कागदपत्रे हे च्या दोन प्रती तालुका कृषी अधिकाऱ्याकडे सादर करायचं आहे आणि हे सर्व कागदपत्र तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा पी एम किसान योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे केंद्र सरकारची त्यावरती तुम्हाला अर्ज करायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही जर अर्ज केला असेल आणि तर यामध्ये जर तुमच्या काही त्रुटी असतील तर तुमचा अर्ज बाद केला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो जर समजा तुम्ही पी एम किसान योजनेचे अधिकृत अगोदर लाभार्थी असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या काळजी करायची गरज नाही. तुमचं फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, तुम्हाला पैसेसुद्धा व्यवस्थित येईल, त्याबद्दल कोणत्याही प्रकारची शंका नाही. परंतु मित्रांनो या पत्रकाद्वारे एक स्पष्ट होते की जे लोक नवीन नोंदणी करतात या नोंदणी करणाऱ्या लाभार्थ्यांसाठी किंवा अर्जदारांसाठी कागदपत्र कोणते, त्याची कागदपत्रांची साईज कोणती, हे सर्व कागदपत्र कशा पद्धतीने अपलोड करायची, त्याच्या झेरॉक्स प्रती कोण-, कोणत्या कार्यालयामध्ये जमा करायची याविषयी सविस्तर संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही बातमी, ही माहिती अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.